बबड्या, काय तुझं रोजचं नाटक असतं राव हे. नुसतं शर्ट इस्त्रीला ठेवायच्या अगोदर तर हॉलमधून इकडं आलाय. तिकडं झोपला होता ना तू बबड्या? हा, तिकडं हा झोपला होता ना हॉलमध्ये बबड्या? उठ चल, नको येड्यावानी करी जाऊ बाबड्या, बाहेर जायचे आज. ए बाळा, जाऊन येणार लगेच. उठ बरं बाबड्या, उठ रे बाळा. हो नाही, उठ उठ, हुशार आहे तू. हां, हुशार आहे ना? हो काय हो? अरे मग असं नसतं करायचं बाळा. हां, तू तिकडं बसला होता का नाही हॉलमध्ये? मग उठ बरं बाब्या, उठ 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 उठ.
तुला उचललं का?
हो काय हो? अरे तसं नसतं पिल्या, हुशार असतो ना तू पोरग. हुशार आहे का नाही? आहे ना? ते बघ आहे का, ते बघ कसं बसले, ते बघ कसं झोपते. भव्या, हे बाळा उठ रे. अरे तू असं का करतो मला राव? कशामुळं करतो बरं तू? तुझ्या आईला त्रास देत जा की तिकडे दिवसभर. उठ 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 बाबड्या, उठ ना, उठ. का असं करतो? तिथंच झोपायला जागा आहे का तुला? हां, ते बघ, ते पण तुझ्या नादाने ते पण करतंय बाबड्या. ते कसं हाणतंय त्याला ते. खरं ना हे यांना मी त्याला लगेच वाटतं मी बाहेर जाईन म्हणून असं करते हटकून. आणि तिकडं झोपलं होतं ते ब्राउनीसोबत, तुक तुक तिकडं तुक तिच्या सवळ तिकडं बाहेर. नुसतं शर्ट इथं ठेवलं, इस्त्री पण जोडली नाही मी. नुसतं शर्ट ठेवलं की ते आलं इथं. उठ बाब्या, उठ ना बाबड्या. ए बाबा, नाही काय नाही, तू असं का करत असतो? उठ बरं, नको टाइमपास करू नको, मला जाऊ दे. मी लवकर येणार आहे, आज सुट्टीच आहे, लवकर येणार आहे. उठतो का कसं बाबड्या? ऐ अरे सारं मनासारखंच पाहिजे ह्याच्या, नाही तर तरच ठीक आहे, नाही तर काय खरं नाही.
जाणून बुजून करते मला, जाणून बुजून. उठ बरं, उठ उठ बाबड्या, हे उठ. तू हुशार आहे का नाही? हुशार आहे ना पोरग? हां, आहे ना हुशार? आहे का नाही? दात नको काढू बाब्या, उठ ना पिल्या, उठ ना. माझं बाळ आहे तू, हुशार बाळ आहे तू. हसू नको बरं का, मी तुला गोळी सांगतोय. दात काढीत जाऊ नको तू. माझी ना मस्करी करतो बरं का बाबड्या, ना हसतो, खरं सांगतो तुला. उठ चल, उठ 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 बाजूला चल बाबड्या. हे बिल्या उठ रे बाब्या, उठ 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 उठ. मी जाणून बुजून करतो म्हणायचं, हटकून करतो ना. काय दात काढतो आणि काय हे बासमती तांदूळ दाखवतोय साऱ्यांना.